पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर भीमसृष्टी शेजारी माता रमाईचा पुतळा बसवण्यात यावा या मागणीसाठी त्यागमूर्ती माता रमाई स्मारक समिती धुराजी शिंदे यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन चालू आहे व बौद्ध समाज बांधव यांच्या वतीने गायकवाड आणि ठोके या दोघांच्या माध्यमातून उपोषणही सुरू आहे. दोन्हीही संघटनेने आयुक्तांशी चर्चा केल्यानंतर आयुक्तांनी काही अवधी मागून घेतला असून PMPLच्या आरक्षण असल्याने PMPLच्या लोकांशी मीटिंग करून आपण लवकरात लवकर निर्णय लावू असे आश्वासन आंदोलनकर्त्यांना दिले आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ह्या परिसरात आहोत आणि ठीक आपली जी भीमसृष्टी आहे या भीमसृष्टीच्या गेटवर आपण पाहतोय की त्यागमूर्ती माता रमाई यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी एक आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनामध्ये आपण पाहिलं की या ठिकाणी बॅनरवरती लिहिलेलं आहे की बेमुदत धरणे आंदोलन. जाणून घेऊयात की नक्की काय आहे हे धरणे आंदोलन जे आहे, तर काय मागण्या आहेत, कशा प्रकारे हे धरणे आंदोलन चालू आहे आणि किती दिवस झालेत. जय भीम दादा.
जय भीम.
आपलं नाव?
धोराजी शिंदे, माता रमाई स्मारक समिती आम्ही अध्यक्ष आहेत, आम्ही सर्व आमचे सदस्य आहेत. तसं बघायला गेलं तर आम्ही सदस्य आहे, कोणी बी नाही आणि अध्यक्ष बी कोणी नाही, आम्ही सर्व सगळे मिळून काम करतोय.
अच्छा, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या आहेत की त्यागमूर्ती माता रमाई यांचे स्मारक भीमसृष्टीच्या पाठीमागील मोकळ्या जागेवरती झालं पाहिजे. ते आम्ही 2016पासून आम्ही लढा देतोय त्या गोष्टीसाठी.
कशा पद्धतीने
आतापर्यंत आम्ही रस्त्यावर येऊन पत्रव्यवहार तर केलाच केला, रस्त्यावर आंदोलनं, उपोषणं, मोर्चे असे या प्रकारे आम्ही दिलं आहे. हे सहावं आंदोलन आहे आमचं.
काय तुम्हाला सहावं आंदोलन आहे, प्रशासनाकडून कशी दाद मिळाली आहे, नागरिकांकडून, ह्या भीमसैनिकांकडून तुमच्या मागे कसे सपोर्ट आहे, कशा पद्धतीने तुमचं हे आंदोलन चालू आहे?
तसे प्रशासनाकडून आम्हाला पहिल्या सुरुवातीला मान्य श्रावण हर्डीकर आयुक्त साहेब होते, माई डोऱ्या महापौर होत्या, सीमा साळवे स्टँडिंग कमिटी चेअरमन होत्या, एकनाथ डाके होते. त्या टायमाला आम्हाला त्यांनी आम्हाला चांगली साथ दिली. त्या टायमाला माता रमाईसाठी आम्हाला त्यांनी मंजुरी पण दिली. त्यानंतर आम्हाला 2022मध्ये आम्हाला त्याचा प्रस्ताव पण त्यांनी तयार करून दिला. 40 कोटीचा प्रस्ताव दिलेला आहे, डिझाईन तयार आहे, प्लॅन तयार आहे. आणि आता या 2024ला स्मारक पण येऊन सावित्रीबाई फुले सभागृहामध्ये ठेवलेलं आहे. आणि आता जे ऐकतो ते जरा दिरंगाई करतात की ते जरा लवकर हे करतात, पण यावेळेसच्या आंदोलनामध्ये त्यांनी आम्हाला सकारात्मक भूमिका दिली आणि 15 दिवसाची आम्हाला त्यांनी वेळ दिला. 15 दिवसात आम्ही ते तुमचा विषय मार्गी लावू म्हणून.
मग आता 15 दिवस होऊन गेल्यात, काय त्याच्यावर हालचाल?
15 दिवस नाही झाले, आता 10वा दिवस आहे, 11वा दिवस, सॉरी 11वा दिवस आहे, अजून 2-4 दिवस बाकी आहे. त्यासाठी आम्ही लावून धरलेले की आम्हाला कुदळ मारा, आम्ही उठतो म्हणून.
जर समजा तुम्ही जे म्हणताय त्या गोष्टी नाही घडल्या, काय प्रयत्न असणार आहे तुमचा पुढचा?
आमचं जर नाही घडल्या तर आमचे ज्येष्ठ आमचे बीबी शिंदे साहेब आणि आमचे मैराळे झाले, आपले वारभवन साहेब झाले, चव्हाण साहेब झाले, आमचं सगळ्यांची भूमिका अशी आहे की जर नाही झालं तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत आणि नाहीतर मग आम्ही टोटली आम्ही गेट बंद आंदोलन करणार आहोत.
आजपर्यंत घरचा भेदी लंका ढाण म्हणतेत, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणतेत, त्याप्रमाणे या पिंपरी चिंचवड शहरातील मी मी म्हणणारे की ज्यांना वाटते की माझीच कॉलर ताट झाली पाहिजे, म्हणजे ज्यांना युग आहे, हे अशा लोकांची खऱ्या अर्थानं खीळ आहे. नसता हे कधीच पाठीमागं झालं असतं. परंतु आता जे हे आंदोलन 2 सप्टेंबरपासून बेमुदत आंदोलन चालू आहे. 9 सप्टेंबरला आयुक्तांना पत्र दिलं, त्यांनी बोलवून घेतलं या कमिटीला, पत्र दिलं, त्यांनी त्यामध्ये असं सांगितलं, ते सहमत झाले की PMPचे जे मॅनेजर आहेत, आयुक्त आहेत आणि मी इथला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा आयुक्त आणि तुमची हे रमाई स्मारक समितीची जी कॅन्डिडेट आहेत, सगळे सदस्य अध्यक्ष आहेत, त्यांची बैठक लावून हे निर्णय सोक्षमोक्ष करून टाकू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
अच्छा. कॅमेऱ्यात बघ.
आणि आजच मी स्वतः सरांना फोन लावला, आयुक्त सरांना, शेखर सिंगाला, तर त्यांनी म्हणले मला आज फार काम आहे शिंदे साहेब, तुम्हाला मी सोमवारचा वेळ देतो, सोमवारी दुपारून तुम्हाला मी नक्की भेटतो आणि हे ताबडतोब हा निर्णय घेऊन कामालाच सुरुवात करू असं त्यांनी आत्ताच मला फोनवर बोलले.
हां.
तर तसं मी त्यांना एक सोमवारी आणखी विसरलं जाईल त्यांच्याकडून म्हणून त्यांना मी लेखी व्हॉट्सअपवर सुद्धा लिहिलं आणि ते त्यांनी पाहिलं सुद्धा, आम्हाला समाधान वाटलं आणि त्यांचं मी अभिनंदन केलं की येत्या सोमवारी एक हा निर्णयच लागून जाईल. आणि त्यातूनही जर त्यांनी टाळाटाळ करायचा प्रयत्न केला तर मी सर्वहारा उत्कर्ष चिंतन समाज या सामाजिक संघटनेच्या वतीनं या माता रमाई स्मारक समितीचे अध्यक्ष धुराजी शिंदे, मान्यवर धुराजी शिंदे यांना सहकार्य म्हणून आणि त्यांच्या टीमला, म्हणजे मी त्यांच्याच टीममध्ये आहे, कारण माता रमाई ही काही धुराजीची एकट्याची आई नाही किंवा माजी प्राध्यापक बीबी शिंदेची आई नाही, ही सर्व जगाची आई आहे. कारण का ज्या बाबासाहेबांना जगाने नॉलेज म्हणजे सर्वश्रेष्ठ ज्ञानाचं प्रतीक समजलं आणि त्यांना गुरु मानून त्यांची विचारधारा आज जगभर चालू आहे. अशांच्या पत्नीचं म्हणजे बाबासाहेबाला आम्ही एक वडील मानतो, मग ज्यांना आम्ही वडील मानतो त्यांची पत्नी माता त्यागमूर्ती माता रमाई ही आमची आईच आहे. त्यासाठी आमचे प्राण जरी गेले तरी हरकत नाही. सोमवारी जर टाळाटाळ आयुक्तांनी केली, मी स्वतः माझी सर्व टीम घेऊन इथं बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहे.
माता रमाईचं स्मारक झालं पाहिजे, पूर्णाकृती पुतळा बसला पाहिजे, ही सर्वांचीच मागणी आहे. आज आपण पाहिलं की या ठिकाणी एक नव्हे तर दोन आंदोलनं या ठिकाणी आपल्याला दिसतात. मागणी एकच आहे, मात्र आंदोलनाचे ठिय्ये दोन दिसतात. त्यामुळे कुठेतरी समाजामध्ये दुफळी निर्माण झाली आहे का, हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आपण आज इथंच थांबूयात. मी विकास कडलक, लॉर्ड बुद्धा टीव्हीसह कॅमेरामॅन प्रतीक.